Satara जिल्ह्यामध्ये स्पेशली पश्चिम जे भाग आहे साताऱ्याचा, तिथे मान्सूनच्या दरम्यान मोठ्या प्रमाणावर पाऊस असतो आणि त्याच्यामुळे आपले जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर धबधबे निर्माण होतात. त्याच्यामध्ये 7 मोठे धबधबे आहे आणि 22 मध्यम धबधबे आणि 100ची पेक्षा छोटे छोटे धबधबे आहे. पावसाची काळात आपण नेहमी पाहतो आहे की तेव्हा जेव्हा हे धबधब्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतो तेव्हा मोठ्या प्रमाणावर तिथे पर्यटक जातात आणि काही वेळी काही ॲक्सिडेंट होऊन जातात आणि काही लोकांची मृत्यू पण होते. आता एक काही दिवसापूर्वी अशी दुर्घटना satara जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. तर याच्याबद्दल आम्ही उपाययोजना या पद्धतीने केलेली आहे की प्रत्येक जे मोठे धबधबे आहे, 7 आणि मध्यम साईजचे जे धबधबे आहे 22, तिथे महसूल यंत्रणा, फॉरेस्ट डिपार्टमेंट, पोलीस विभाग आणि वाईल्ड लाईफ डिपार्टमेंट त्याची जॉईंट टीम केलेली आहे. त्यांनी त्या ठिकाणी बॅरिकेडिंग करायला सांगितलं आहे, स्पेशली जे एकदम जवळचा भाग आहे त्या ठिकाणी, आणि तिथे रोटेशनमध्ये त्याच ठिकाणी थांबायला सांगितलेलं आहे, जेणेकरून जे पर्यटक तिथे येतील त्यांना आपण सांगू की इथे आता बंदी आहे. याच्यासोबत आम्ही ऑफिशियली जे 7 मोठे धबधबे आहे त्या ठिकाणी येणारे 2 महिन्यासाठी, म्हणजे जेव्हापर्यंत पाऊसची प्रमाण जास्त असणार आहे, तिथे कुठल्याही प्रकारची पर्यटनाच्या दृष्टीने जे गतिविधी असतात त्याच्यावर बंदीसाठीही सूचना दिलेली आहे.